तात्या, भाषा समजत नाही आपली.
हं.
आपल्या साहित्यातली जी काही भाषा आहे, जो अलंकार आहे, जो त्याचा जो हे आहे, हा आहे ना, ते थोडंसं असं एकदा असं वाचलं तर नाही, सहसा नाही समजत.
वैचारिक जे लिखाण आहे ना ते थोडं उच्च.
ते सगळ्यांनी खूप सोपं करण्याचा प्रयत्न केला आहे. पण आता काय,
मेंदूला जी गोष्ट ताण देणाऱ्या गोष्टी नाही का सहसा होतच नाहीत ना.
नाही, पण हे मी म्हणतो ते खरं आहे का? मला तर वाटते.
आता कसं आहे, उदाहरणार्थ चार्वाकावरचं पुस्तक घेतलं तर त्यात तत्वज्ञानाची भाषा येते.
हम्म, हम्म,
त्याची काही पार्श्वभूमी माहीत असल्याशिवाय ते कळणार नाही.
हम्म.
पण बुद्धांवरचं पुस्तक त्या मानाने सोपं आहे. सर्वोत्तम भूमिपुत्र बुद्ध. किंवा मग चांगल्यात भिजायचं, त्यातली पुस्तकं अगोदर वाचून घेतली तर मग वैचारिक पुस्तकं समजायला एक पार्श्वभूमी तयार होऊ शकते. पण ते
आता एवढ्यामध्ये कोणते पुस्तक आपण लिहिले, लिखाण झाले,
आता अनेक
म्हणजे जे बाजारात अजून आले नाही?
आली नाहीत, ते येतात लगेच, कारण प्रकाशन आमचं मुलाचंच आहे.
हा. तुमचे तुमचे म्हणजे नाही, आमच्या बाजारात <laughs> तिकडे शेवटला आहोत ना आम्ही.
हा, तुम्ही खाली बघू शकता
हा हा हा
जाताना, तुम्हाला खाली मुलं दाखवतील.
हा.
महाराष्ट्रातला कोणता भाग आवडला दादा तुम्हाला जास्त?
असं काय सांगता येईल, सगळे प्रत्येक भागाचं काहीतरी वैशिष्ट्य आहे. जसं चंद्रपूर, गडचिरोली, निसर्ग सौंदर्य. आता चंद्रपूरला थोडी प्रदूषणाची त्या ह्याच्यामुळे कोळशाच्या
हम्म,
कोळशाची खाण.
वीज निर्मिती केंद्रामुळं आहे. पण बाकी माझं विधान चांगली आहे. गोंदिया भंडारा पण छान. अमरावती चांगलं आहे, चिखलदरा वगैरे.
हम्म.
आणि तुमच्याकडं ताडोबा वगैरे.
हो. चंद्रपूरला मराठा साहित्य संमेलन झालं होतं 2012ला.
हं,
त्यामध्ये बनबरे सरांनी प्रश्न विचारलेला तुम्हाला आणि इंजिनियर शिकरे साहेब मुलाखत घेतली होती.
हा मुलाखत घेतली होती.
त्यामध्ये असा एक प्रश्न होता की तुम्ही ऑलरेडी बौद्ध धर्म आपल्याकडे आहे, जो आज जगण्याची एक आदर्श पद्धत आहे, तो असताना सुद्धा तुम्ही शिवधर्म का काढताय असा प्रश्न केलेला. त्यावर तुम्ही उत्तर पण फार समर्पक दिलं होतं की पहिल्या वर्गातल्या मुलाला इंजिनियरचे डायरेक्ट पुस्तकं देता येत नाहीत, नाही का? यावर बरीच टीका झाली. तर तुम्हाला काय वाटतं, ही जी झालेली वैचारिक टीका योग्य होती असं वाटतं का तुम्हाला?
त्याचा परिणाम असा झाला की समजा मी काही बौद्ध धर्माची दीक्षा घेतली असती, शिवधर्म वगैरे काही केला नसतं, तर अगदी सर्वोत्तम भूमिपुत्र हे जे बौद्ध झालेले आहेत त्यांच्यापेक्षा वेगळ्या लोकांनी हातातही घेतलं नसतं. पण ते खूप वाचलं गेलं समाजातल्या सगळ्या स्तरातून, अगदी मुस्लिम ख्रिश्चन लोकांनी देखील ते पुस्तक वाचलं. तर हे जे घडलं ते एका विशिष्ट याच्याशी मी बांधून घेतलं असतं तर झालं नसतं. आणि शिवधर्मामध्ये देखील बुद्धांना आदर्श आणि प्रेरणास्थान म्हणून मानलेलंच आहे. पण असं आहे की पिढ्यानपिढ्यांचं सगळं एकदम सोडून माणूस ज्या वेळेला बाबासाहेबांनी धम्म स्वीकारला त्यावेळेला बाबासाहेबांच्या बरोबर देखील SC मधले समजा लोक गेले नाहीत ना. आणि व्यावहारिक अडचणी अनेक असतात, तर त्यापेक्षा एक पर्याय आपण काही ना काही लोकांच्या हातात पर्याय देणं. हेतू हा आहे की जी शोषण व्यवस्था आहे तिच्यातून माणसं सुटली पाहिजे, हे उद्दिष्ट आहे.
मुक्त झाले.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही मूल्य जर स्वीकारले तर नाव काही द्या, काय फरक पडतो? आणि तसं दडपण माझ्यावर असतं तर आता बुद्धांच्या इतक्या मूर्ती इथं तुम्हाला दिसतात, ठेवल्या नसतं ना, म्हणजे आलं अरे मला लोक असं बौद्ध समजतील म्हणून, असं नाही ना काही. म्हणजे आणि सर्वोत्तम भूमिपुत्र
सुरुवातीला म्हणजे जसं की आपण ज्या समाजातून येतात तो एक स्वतःला प्रस्थापित मानणारा समाज होता नाही का? मग तुम्हीच तुमच्या समाजाच्या विरोधातले तत्वज्ञान मांडायला सुरुवात केली होती. मग घरातून समाजातून जो प्रखर विरोध झाला असेल त्या सगळ्या गोष्टीवर कसा म्हणजे तुम्ही अधिराज्य म्हणजे मिळवलं?
झाला ना, झाला ना. म्हणजे 81 सालीच मराठा समाजाच्या विरोधात म्हणण्यापेक्षा आत्मनिरीक्षणात्मक असा एक लेख मी लिहिलेला होता. तो फार गाजलेला होता. आता जे मराठ्यांमधले अगदी स्वतःला फार सुपिरियर समजणारे लोक, त्यांना ते विरोधात वाटलं, पण बाकीच्या लोकांनी त्याचं खूप स्वागत केलं. म्हणजे आपण म्हणजे मी ब्राह्मणी व्यवस्थेवर टीका केली, त्याच्या अगोदर मराठा समाजातल्या दोषांवर पण टीका केलेली आहे. म्हणजे आत्मनिरीक्षणापासून सुरुवात झालेली आहे.
चांदण्यात भिजायचं राहून जाऊ नये हे जे तुम्हाला म्हणजे थोडा पश्चाताप झालेला दिसतो, ते तुमच्या आयुष्यात थोड्या त्या गोष्टी उशिरा उशिरा झाल्या असं तुम्हाला वाटतं नाही का? की जसं कन्याकुमारीला जाणं असेल किंवा हे असेल, तर मग आता आम्ही काय करायला हवं आमचं चांदण्यात भिजायचं राहून जाऊ नये म्हणून?
किंवा जितके शिकता येईल, आणि प्रवासात माणूस जितकं शिकतो तितकं दुसऱ्या कुठल्याही मार्गाने शिकत नाही. त्यामुळे कित्येकदा व्यक्तिगत खर्चाला मर्यादा घालून आपण अनुभव घेतले पाहिजे. कन्याकुमारीलाच गेलं पाहिजे असं नाही, कुठेही तुम्ही जाऊ शकता. प्रवास केला पाहिजे. प्रवासात नवे नवे अनुभव येतात, नवी माणसं भेटतात, संस्कृती वेगळी असते. एकाच प्रदेशातले आपण असलो तरी देखील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात वेगळी संस्कृती आपल्याला आढळेल,
अनुभव, वेगवेगळे अनुभव.
वेगवेगळे अनुभव.
संवाद हृदय श्रोत्यांशी करत असताना ज्याला परिवर्तन करायचं आहे त्याने कुठले नियम घालून घेतले पाहिजे?
संपलेले त्याच्यामध्ये परिवर्तन शास्त्र ही कला त्यावरच.
म्हणजे मी टाळत नाही. माझी शारीरिक पूर्वी काय तास दिवस दिवस दोन दोन दिवस मी शिबिर कंटिन्युअस एकटा घेत असतो.
बरोबर.
आणि आता थकलो होतो.
होय होय, ते दिसतंय.
तुम्ही पण तेच समजून घेतलं पाहिजे.
नाही, तुम्ही फक्त शरीराने थकलात, विचाराने अजिबात थकू शकत नाही.
विचारायला नाहीच ना, पण मी काम करतच आहे मी.
खूप छान वाटलं दादा तुमच्याशी आज संवाद साधून.
माझा नंबर देतो तुम्हाला कधी वाटलं.
हो, आणि आमचे एक मित्र आहेत, त्यांना इकडे येणं झालं नाही, पण त्यांना तुम्हाला फोनवर बोलावं लागेल. संभाजी यादव सरांना, संभाजी फोन करा.
नंबर देतो, बोलू देतो, फोन घेतो, आलेल्या लोकांच्यावर भेटतो मी. मी आता बाहेर जाऊ शकतो. पूर्वी कसं मी खूप फिरत होतो आणि त्यामुळे.
नाही नाही, हो, तेच तेच. आता.